हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी साडी वेअर केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. खूप दिवसातून आज मी साडी वेअर केली आहे आणि खरं सांगू का, मला अशा सॉफ्ट साड्या, जॉर्जेटच्या साड्या मला खूप आवडतात, ज्या अशा मलमल असतात ना, एकदम खूप छान दिसतात. तर ह्या अशा साड्यांचं ना कलेक्शन माझ्याकडे खूप आहे. जर तुम्हाला कोणाला बघायचं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, तसा व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल. आणि आज बनवणार आहे मी लाडू आणि मी शेव लाडू कसं बनवते आज हे व्हिडिओमधून तुम्हाला दिसणार आहे. जर तुम्हाला बनवायचे असतील तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेव लाडू बनवताना आज मी तुम्हाला वाटीचं प्रमाणसुद्धा सांगणार आहे आणि केजीचं प्रमाणसुद्धा सांगणार आहे. तर इथं वाटीप्रमाणे मी 4 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि केजीप्रमाणे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आज मी अर्धा किलो बेसनाचे शेवेचे लाडू बनवणार आहे. खूप दिवस झाले शेव लाडू बनवलेले नव्हते. दिवाळीच्या वेळेससुद्धा मी ही रेसिपी अपलोड केलेली नव्हती, त्यामुळे आत्ता अपलोड करते आहे. 4 वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकले. हे छान असं एकत्र करून घ्यायचं जेणेकरून सगळ्या पिठाला मीठ लागलं जाईल. आणि मीठ टाकल्यानंतर जी शेव आपण बनवतो त्याची टेस्ट छान येते, म्हणून चिमूटभर मीठ घालायचं. तर आता 1 वाटी पाणी घेतलेलं आहे मी आणि किती पाणी लागेल याचा अंदाजसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत टाकत हे सगळं पीठ मी भिजवून घेणार आहे. पीठ भिजवायला थोडासा वेळ लागतो कारण गाठी होता कामा नये आणि पीठ छान भिजलं जावं यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी करून पीठ भिजवत जायचं आहे. तर आता पिठाला पाणी किती लागलं, किती पाण्याचा अंदाज आहे हे सगळं मी तुम्हाला पुढे सांगते. तर चमच्याने किंवा हाताने आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचं. तर पूर्ण एक फुलपात्र आता मी पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे पूर्ण 1 वाटी मी पाणी घातले आणि अजून 1 वाटी पाणी आपल्याला लागणार आहे. असं मिळून मी 2 वाट्या पाणी या पिठामध्ये घातलेले आहेत. 2 वाटी पाण्यामध्ये हे पीठ छान असं भिजवून घेतले आणि तुम्हाला दाखवते ह्याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची. अशी कन्सिस्टन्सी ठेवली की बरोबर शेव पण छान येते, शेव कडक येत नाही, सॉफ्ट शेव होते लाडू बनवताना. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ बनवायचं आहे जेणेकरून आपण ते चमच्यामध्ये जेव्हा घेतो तेव्हा ते व्यवस्थित असं छान खाली पडलं पाहिजे. तर आता मी तेल कढईमध्ये जेवढं आपल्याला लागते तेवढं तेल मी शेव काढण्यासाठी तापत ठेवलेलं आहे. त्यानंतर हा सुर्या घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे आतून, जेणेकरून जास्त बेसन पीठ त्याला चिटकू नये आणि शेव पण व्यवस्थित खाली पडावी. तर सोऱ्यामध्ये आता मी भरून घेते सगळं पीठ आणि मी शेव कशी काढते हे पण तुम्हाला दाखवते. तर बारीक ताटली असेल तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. आता इथं मी मोठ्या साईजची ताटली घेतलेली आहे सूर्याची आणि त्यानेच मी शेव पाडणार आहे. शेव बनवताना किंवा शेव तळताना काय काळजी घ्यायची हे पण पुढे मी तुम्हाला सांगते. शेव तळण्या अगोदर तेल छान कडकडीत तापलं पाहिजे आणि जेव्हा आपण शेव काढतो त्यावेळेस जी गॅसची फ्लेम आहे ती थोडीशी मध्यम ठेवायची, नाहीतर शेव करपण्याची सुद्धा शक्यता असते किंवा शेव कडक होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे गॅस मिडियम ठेवायचा आणि शेव तळून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित शेव येते. तर आता मी शेव काढलेली आहे तेलामध्ये आणि ही छान अशी मऊसर मी तळून घेणार आहे. जास्त आपल्याला कडक तळून घ्यायची नाही आहे. कडक जर तळून घेतली तर शेवेचे लाडू एकदम कडक होतात, त्यामुळे सॉफ्ट अशी शेव मी तळून घेणार आहे. जास्त पण सॉफ्ट ठेवायची नाही, नाहीतर मग आतमध्ये कच्ची राहते. तर व्यवस्थित छान ही दोन्ही बाजूने मी आता भाजून घेते आणि शेव छान भाजून घेतली ना की लाडूसुद्धा खूप दिवस टिकतात, छान राहतात, त्याला बुरशी वगैरे लागत नाही आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतात. तर शेव छान आता तळली गेलेली आहे आणि ही छान आता तेलामधून निथळून मी बाहेर काढणार आहे. तर तुमच्याकडे असं झारा असेल तर खूपच फायदेशीर आहे. असं झाऱ्याने तुम्ही जर शेव काढली ना तर सगळं तेल बाहेर येतं शेवमधलं आणि शेवमध्ये जास्त तेल राहत नाही. तुम्ही तेलात तळू शकता, तुम्ही तुपात तळू शकता, पण तुपात तळायचं म्हटलं की तुपाची क्वांटिटी खूप लागते आणि नंतर मग त्या तुपाचं करायचं काय असा प्रश्न येतो. त्याच्यामुळे आपण तेलामध्ये शेव तळली तर ते तेल नंतर पुन्हा आपल्याला चिवड्यासाठी किंवा मग बाकीचं काय आपल्याला बनवायचं असेल पदार्थ त्याच्यासाठी सुद्धा आपण वापरू शकतो. तर आता मी पहिल्यांदा तर तुम्हाला दाखवलं शेव कशी काढते, तर आता दुसऱ्या वेळेससुद्धा मी तुम्हाला दाखवते की मी शेव कशी बनवते. तर तुम्ही अशा प्रकारे शेव नक्कीच काढू शकता आणि खूप छान छान प्रकारे लाडू बनवू शकता. तर मी तर अशाच प्रकारे लाडू बनवते आणि ह्या वेळेस जरा मी थोडेसे वेगळ्या पद्धतीने लाडू बनवते. पाक बनवण्याची पद्धतसुद्धा माझी थोडीशी ह्या वेळेसची वेगळी आहे, तुम्हाला दिसेलच. लाडू एकदम मोतीचूर लाडूसारखे खुशखुशीत किंवा सॉफ्ट होण्यासाठी काय करायचं, कसा पाक करायचा, कशी शेव करायची हे तर शेव करायची कशी हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण पुढे पण तुम्हाला दिसणार आहे की पाक कसा बनवायचा. तर अशा प्रकारे सॉफ्ट शेव आपल्याला तळून घ्यायची आहे. तर शेव छानपैकी अशी तळून घेतली आहे मी आणि आता ही सगळी शेव तळून झाल्यानंतर हाताने छानपैकी बारीक करायची. आणि तुम्हाला जास्तच जर कडक वाटत असेल शेव तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हिला बारीक करू शकता. सध्या जेवढं होते तेवढं मी हाताने बारीक करण्याचा प्रयत्न करणार आहे. शेव जेव्हा गरम गरम असते तेव्हाच आपण पटपट पटपट ती बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे शेवेचे लाडू खूप छान होतात, शेव पण खूप छान प्रकारे बारीक होते. तर आता सगळी शेव मी बारीक करून घेतलेली आहे. लाडूची शेव चुरून झाल्यानंतर आता मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. इथं काजू आणि बदाम घेतलेले आहेत. मला जास्त ड्रायफ्रूट्स लाडूमध्ये आवडत नाहीत, त्याच्यामुळे मी हे दोनच ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही मनुके टाकू शकता, पिस्ते टाकू शकता किंवा मग मगजबीचे बिया असतात ते सुद्धा तुम्ही लावू शकता, खूप छान दिसतात लाडू. तर आता थोडे थोडेसे मी ना तेलामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स छानपैकी असे खरपूस भाजून घेणार आहे, जेणेकरून त्यांची टेस्ट खूप छान येईल लाडूमध्ये आणि क्रिस्पी लागतात दाताखाली आले की. थोडेसे मोठ्या साईजचेच ठेवलेले आहेत मी हे सगळे ड्रायफ्रूट्स. नंतर मग हे तळून झाल्यावरती ही जी शेव चुरलेली आहे मी त्याच्यामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स काढून घेते आणि ड्रायफ्रूट्स सगळे छानपैकी असे तळून झाले ना, आता काजू पण मी तळून घेणार आहे. काजूचं पण तसंच आहे आणि जास्त काजू आपल्याला लालसर करायचे नाहीत, त्याच्यामुळे छान ते पण मी तळून घेतले. त्याच्यानंतर आता पाकासाठी मी साखर टाकते कढईमध्ये. आता पाक बनवण्याची कृती माझी वेगळीच आहे, तुम्हाला दिसत असेल. तर 4 फुलपात्री म्हणजे 4 वाट्या मी साखर घेतलेली आहे, कारण 4 वाट्या आपण बेसन पीठ वापरलेलं होतं, त्याच अंदाजानुसार आपल्याला साखर पण घ्यायची आहे. तर 4 वाट्या साखर घेतली आहे. त्यानंतर 1 वाटी मी पाणी घेतलं आहे. साखर बुडेल एवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही आहे. थोडंसं पाक पहिल्यांदा तुम्हाला जरा घट्टसर वाटेल, म्हणजे साखर जी आहे ती जरा घट्ट झाल्यासारखी वाटेल, पण असं चमच्याने सतत ढवळत राहिलं की असं पातळ पाक होतो. आणि साखरेचं जो वरती लेअर येतो किंवा तवंग येतो ना काळा, तो थोडासा गाळणीने काढून घ्यायचा. मी काढून घेतलेला आहे त्यातला सगळा तवंग. आणि आता पाक कसा चेक करायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. असा पाक जर केला ना तर 5 मिनिटामध्ये पाक तयार होतो आणि पाणी टाकून जर पाक बनवायचा म्हटलं तर त्याला खूप वेळ लागतो. तर आता पाक कसा झाला आहे हे ओळखायचा असेल तर असं प्लेटमध्ये थोडासा पाक घ्यायचा आणि एक तार अशी बनली ना की म्हणायचं पाक आपला तयार झाला आहे. तर आता पाक आपला तयार होतच आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल तार बनतीये. तर छानपैकी असा पाक तयार झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी टाकते जी शेव आपण बारीक करून घेतली त्यामध्ये वेलची पावडर टाकली आहे, चवीसाठी खूप छान चव येते म्हणून. आणि जो पाक बनवला आहे त्याच्यामध्येच आता ही सगळं जी शेव चुरून घेतलेली आहे ती टाकणार आहे मी आणि हे छान असं परतून घेणार आहे. तर पाकामध्ये शेव टाकून झाल्यानंतर जर तुमचा पाक जास्त झाला असेल तरी काहीही हरकत नाही, लाडू खूप सॉफ्ट होतात, खूप छान होतात. आणि जास्त पाक जर झाल्यास काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगते. जवळजवळ अर्धा ते 1 तास तुम्ही हे मिश्रण किंवा जास्तीत जास्त 3 ते 4 तास जास्त पाक झाला असेल तर तुम्ही असं झाकून ठेवू शकता. तर आता पाक माझा बरोबर मापात झालेला आहे. फक्त मी आता ह्याला 10 ते 15 मिनिटं असं ताटावरती झाकून ठेवणार आहे. आणि झाकून ठेवल्यानंतर आता 15 मिनिटं झालेली आहेत आणि 15 मिनिटानंतर मी तुम्हाला हे सारण दाखवते. पूर्ण सुटसुटीत झालेलं आहे. जेव्हा असं सारण आपलं हे म्हणजे शेव जी आहे सुटसुटीत होईल तेव्हाच आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे आहेत. तर इतका छान स्मेल येत होता ना, तर असे लाडू शेवचे मी पहिल्यांदाच बनवलेले आहेत. ह्याच्या अगोदर मी थोडं वेगळ्या पद्धतीने बनवायचे. तीसुद्धा पद्धत मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर आता हे छान असं एकत्र करून घेतलं आहे सगळं मी आणि आता लाडू बांधायला घेणार आहे. तर खूप छान आणि सॉफ्ट लाडू होतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा घरी. जेव्हा आपण लाडू बनवायला घेतो त्यावेळेस प्रत्येक लाडू एकसारखा व्हावा यासाठी आपण असं गोल गोल मिश्रण फिरवून घ्यायचं. म्हणजे जी शेव आहे ती हातावरती अशी गोल गोल फिरवली की एकसारखं लाडू होतात. तर आता मी लाडू वळायला घेतलेत. एकाच हाताने लाडू बनवते तरी तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि किती मस्त लाडू होत आहेत. तर अशीच लाडू मी बनवते आणि मुलांना खायलासुद्धा खरंच खूप भारी वाटतात हे लाडू. जास्त कडक नाही किंवा असं दाताखाली जास्त साखर वगैरे लागत नाही असं होत नाही. लाडू तुम्ही पाहू शकताय मोतीचूर लाडूसारखे लाडू झालेले आहेत आणि इतके छान दिसत होते ना लाडू. करतानासुद्धा मला अजिबात कंटाळा आला नाही, कारण लाडू कुठेही फसले नाहीत, कुठेही पाक फसला नाही. शेव पण अगदी व्यवस्थित झालेले आहे, पाक पण खूप मस्त झालेला आहे. पाक अगदी 5 मिनिटामध्ये माझा तयार झालेला आहे आणि आता पटपट 5 मिनिटामध्ये मी हे सगळे लाडू बांधून घेते आणि दोन्ही दोन्ही हाताने सुद्धा तुम्ही लाडू बनवू शकता. तर मी इथं एका हाताने बनवते आणि तुम्हाला दिसत असेल किती छान दिसत आहेत लाडू आणि लाडूंना कलरसुद्धा खूप छान आला आहे. आता तुम्ही म्हणता जेव्हा तू पीठ मळत होती किंवा पीठ कालवत होती त्यावेळेस तू हळद टाकलीस का? तर नाही, मी हळद अजिबात वापरत नाही. बिना हळदीचे हे लाडू आहेत तरीसुद्धा किती छान कलर आला आहे लाडूला. आणि आता हे सगळे लाडू असेच बांधून घेते. अर्धा केजीमध्ये जवळजवळ 20 ते 25 लाडू आरामात होतात आणि पुढे दाखवेलच मी तुम्हाला. आता सगळे लाडू बांधून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि नेहमीप्रमाणे माझी कॅमेरामॅन जी आहे ती माझी मुलगी आहे आणि माझी मुलगी हे सगळं शूट करते. तर तिच्यासाठी एक लाईक नक्की करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आता लाडू बघा तुम्ही किती छान दिसत आहेत. खूप सुंदर लाडू झाले होते आणि इतके सॉफ्ट लाडू झालेत ना, मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते लाडू किती सॉफ्ट झालेला आहे. आणि मला तर फार आवडलेत लाडू हे आणि मी प्रत्येक वेळी आता असेच लाडू बनवणार आहे, कारण मी पण हे फर्स्ट टाईम ट्राय केलेत पण कुठेही चुकलेले नाही आहेत. सगळं प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्ही असंच प्रमाण घेतलं तर नक्की तुमचेही लाडू खूप छान होतील. आता मी खाऊन दाखवते, खरंच खूप छान आणि टेस्टी झाले होते. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा.